मंडळी, आजचा व्लॉग आपला आहे तो विरारवरती. 2 दिवसापूर्वीच आपला देवगडवरून विरारला म्हणजेच मुंबईला काही कामानिमित्त येणं झाला. तर मंडळी, विरारला इलायचं आहे तर त्यानिमित्ताने मित्रांनो तुमका विरार आणि आपला आजूबाजूचा परिसर कशा प्रकारे आहे किंवा कशा प्रकारे इकडे शहरीकरण झाला तर तुमका मित्रांनो या व्हिडिओत मी दाखवूचा प्रयत्न करेन. आता मंडळी आपण आहोत ते विरार ईस्टला. ईस्टला साईनाथ नगर म्हणून एक एरिया, तिकडनं आता आपण चाललो होतो विरार वेस्टला. आणि बरेचसे मॉल्स, काही दुकानं, चांगली शोरूम्स ते विरार वेस्टलाच आहेत. आणि तुमका दोन्ही एरिया तुमका ईस्ट आणि वेस्ट दोन्ही आपल्या व्हिडिओतना बघू गावतील. तसं तर मंडळी आपला विरारचा फेमस आहे ना तर जीवदानी मातेच्या मंदिरासाठी. त्या समोरच्या डोंगरावरती म्हणजे आता इकडनं पण ईस्टमधनं तो डोंगर दिसताच, पण वेस्ट किंवा वसई नालासोपारा इकडनं पण जीवदानी मातेचा मंदिर आहे ना आता पूर्णपणे दिसता. तर विरार वेस्टमधनं तिकडनं जावसाठी रस्तो हा, तर आपण ते पण तुमका दाखवीन मी झूम करून कशा प्रकारे जीवदानी मातेचा मंदिर दिसता. तर खूप फेमस टेम्पल आहे इकडचा आपल्या मुंबईमधला. बरीचशी लोकं पूर्ण मुंबईभरनं रविवारची इकडे खूप गर्दी होता. विरारमध्ये फिरण्यासाठी मित्रांनो रिक्षा फार बेटर ठरत, कारण इकडे बस अशी काय सुविधा खासशी नगरपालिकेची नाही आहे. कारण इकडे एवढा शहरीकरण म्हटलं तर वेस्टलाच जास्ती आहे, ईस्टला जास्त शहरीकरण म्हणजे ही दुकानं दिसतात तेवढीच आहेत. म्हणून इकडे फिरण्यासाठी रिक्षा खूप छान आहे. शेअरिंग रिक्षा स्टेशनपर्यंत जाण्यासाठी असू दे किंवा ते सीट पण ॲडजस्ट करून देतात. आता आपले 5 सीट होते ते त्यांनी ॲडजस्ट करून घेतल्याने लगभग 100 रुपयाच्या रेंजमध्ये आपण विरार वेस्टला आपण जाऊया आणि या रिक्षाचा जाण्यासाठी खूप चांगला पर्याय. विरार ईस्टवरून वेस्टवरती गेल्यावर ना मंडळी तुमका यातलो फरक तुमका दिसूनच येत. व्यवस्थित काही इमारती आहेत त्यांची उंची पण जास्ती आहे इकडे, म्हणजे ईस्टला इमारतींची उंची पण जास्त नाही आहे, 4 ते 5 मजल्यापर्यंत इमारती आपल्याला बघू भेटली. पण वेस्टला तसं नाही आहे, वेस्टला जास्ती माळ्याची इमारती पण आपल्याला बघू भेटतात. आणि इकडचा जो एरिया ना तो व्यवस्थित सुटसुटीत आहे, नंतर व्यवस्थित बसवलेला ई वेस्ट, त्यामुळे इकडची दुकानं पण इकडे खूप चांगले चांगले शोरूम्स आपल्या बघू भेटतात. डीमार्टसारखे असू दे किंवा चांगले असे शोरूम मॉल्स आपल्याला बघू भेटतात. तर तुमका इकडचा फरक तुमका बघूनच समजत असात. आपण आता वेस्टमध्ये इलाव. तर म्हणजे एवढं गावावरसून Mumbai केलं आहे तर एका चांगले कपडे घेण्याचा प्लॅन होतो माझो, म्हणून नामांकित आपल्या झुडिओ ब्रँड आपल्याला माहितीच असा, टाटाचो झुडिओ ब्रँड हा. कारण इंस्टाग्राम असू दे किंवा इंटरनेटवर याचा खूप वेळा नाव ऐकलेलं आहे की खूप ब्रँडेड कपडे स्वस्त प्रमाणात इकडे भेटतात असं मी ऐकलेलं आहे. तर म्हटलं आता समोरच दिसतात, तर आपण या शोरूममध्ये जाऊन बघूया. कदाचित मी इकडे चांगला काहीतरी विकत पण घेत, जर माका आवडलं तर स्वस्त किमतीत. आणि याचं नाव खूप झालेलं ऑनलाईन रील्सवरती म्हणा किंवा असंच मी ऐकलं आहे बऱ्याच वेळा. तर आता आपण बघूया आपण आतमध्ये कशा प्रकार.
मंडळी, इकडे रेटचं बघायला गेलं ना तर रेट खरोखरच ना काही प्रोडक्टचे कमी आहेत.
नाही, टी शर्ट घ्या ना, सगळं 200.
म्हणजे मी टी शर्टची रेंज बघितलं ती 300-250पासनं पण स्टार्ट आहे. जसं की रस्त्यावर आपल्याक भेटतात स्टेशनच्या बाजूक, पण त्यांची एवढी क्वालिटी चांगली नसतात. पण इकडे एवढ्या कमी रेटमध्ये पण एवढी चांगली आपल्या क्वालिटी आपल्या कपड्याची बघू भेटता, मग कमालच वाटली. म्हणजे शोरूम तर तुम्ही बघू शकशाल एकदम चकाचका पूर्णपणे. आणि इकडे रेंज बघलास ना, चपला असून देत, बूट असून देत, लेडीज असून देत, छोट्या मुलांसाठी आपल्या एक डिसेंट रेंज बघू भेटतं. म्हणजे 200-250पासनं, म्हणजे आपण मिडल क्लास जी लोकं घेण्याची ज्यांची कॅपॅसिटी असता. आता मी पण याच रेंजमध्ये टी शर्ट शोधतोय 250-300पर्यंत, बघूया भेटता काय. मंडळी, फायनली मी एक टी शर्ट सिलेक्ट केलं आहे. मला 399 रुपयाची टी शर्ट हा, म्हणजे बऱ्यापैकी हा, त्याची कपड्याची क्वालिटी पण छान हा. भावान पण एक घेतल्या ना, आता हीच घेऊन मी आता या शोरूममधनं बाहेर पडणार आहे. शॉपिंग करून मंडळी मी झुडिओतून बाहेरच पडलं, त्याच्यासमोरच आपल्या एक डीमार्ट आपल्याला बघू भेटतात. मी मगाशीच बोललोय वेस्टमध्ये बरेच असे दुकानं आहेत ती जवळजवळ आहेत, त्यामुळे शॉपिंग करणं इकडे खूपच सोप्या होऊन जातं. डीमार्टच्या समोरच मित्रांनो न्यू विवा कॉलेज आपल्याला बघू भेटता. विरारमधली बरीच पोरा इकडे शिकतात, कारण आपला भाचो पण आहे ना तो याच कॉलेजला येता. इकडे 11वीपासून 12वी ते मास्टर्सपर्यंत शिक्षण इकडे मित्रांनो तुमका बघू भेटत किंवा घेऊक भेटतात. त्यामुळे बरीचशी विरारमधले जी पोरं आहेत ना ते याच कॉलेजला प्रेफरन्स करतात, त्यामुळे भाचो पण माझं याच कॉलेजला येतात. मंडळी, असं बघायला गेलं ना तर हा विरारमधला पॉश एरिया. यात कॉलेज पण आहेत, डीमार्टसारखे मोठे शोरूम पण आहेत आणि कसं इकडे बिल्डिंगचं खूप काम चालू आहे, त्यामुळे विरारमधलं बऱ्यापैकी रेट जो आहे ना बिल्डिंग्सला असून दे, रूमला असून दे, याच एरियात जास्त येतात. मंडळी, हा जो टँक ठेवलेला ना तो रिअलच आहे, कारण ह्याच्या मागे जर आपल्या ती इमारत दिसना त्याका ओल्ड विवा कॉलेज म्हणतात. म्हणजे हे पण कॉलेज मित्रांनो चालूच आहे आणि रंगाडो आहे ना तो पण ओरिजिनलच आहे.
आणि थोडा पुढे चलत गेला मित्रांनो, कारण भाचो बोललो आणि जरा पुढे गेला की चांगली खाण्यासाठी सोया. तर मित्रांनो आणि जरा पुढे गेला आणि तिथेच जाऊन एका छोट्याशा ढाब्यावर म्हणजे हॉटेलमध्येच छोले कुलचेची मित्रांनो ऑर्डर दिली. छोले कुलचे मी याआधी कधी खाल्ले नव्हते, भाचो बोललो मस्त असतं म्हणून त्याची म्हटलं बघूया कशा प्रकारे टेस्ट ती. छोले कुलचे मंडळी मस्तच होते. तर म्हटलं थोडं पोटाक आधार भेटलोचा. आता आपण घरची वाट धरून रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाऊया विरार. मंडळी मी मगाशी बोलले तसं आपल्या विरार म्हणा किंवा वसई, नालासोपारा इकडनं आपल्या जीवदानी मातेच्या डोंगराचं दर्शन मित्रांनो व्यवस्थित होता. तसंच आपल्या विरार स्टेशनवरनं पण जीवदानी मातेचं मंदिर आहे ना तर खूप छान दिसतं मित्रांनो. या पॉईंटवरनं तुम्ही बघू शकशाल जीवदानी मातेचं मंदिर आहे ना तर मस्तच दिसता. ह्याचो सेपरेट व्हिडिओ मी बनवून गावता काय बघताय. आता तुम्ही विरारमध्येच आहे, नक्की माका जाऊक गावला ना तर एक स्पेशल व्लॉग मी त्याचो मी घेऊन येईन. विरार स्टेशनवर ना मित्रांनो ना बरेच रिक्षावाले असतात, ते तुमका साईनाथ नगर असं दे किंवा जीवदानी मातेच्या डोंगराच्या पायथ्याशी घेऊन जाणारी रिक्षा असं देत, शेअरिंग रिक्षा पण आहेत, ते मित्रांनो 20-20 रुपयात आपल्या घेऊन जातात. इकडनं इझिली आपण रिक्षा पकडून जीवदानी मातेच्या दर्शनात आपण जाऊ शकतो. आता पण आपण साईनाथ नगरला जातो म्हणजे घरी परततोय मी इकडनं. ही रस्त्याच्या मधोमध जाणारी ट्रेन आहे ना ती कधी कधी मालाऊ ट्रेन आहे, ती कधी कधीच आपल्या बघूक भेटता. आडवं एक ट्रॅक हा, माका पण माहिती नाही कुठनं कुठे जाता ही ट्रेन, पण दृश्य बघण्यासारखे असता. मधनं ती ट्रेन जाता आणि तेव्हा गाडी थोडे वेळ थांबलेले असतात. मंडळी मी माझं ब्लॉग आहे ना तो संपवत आहे. वरती माझं इंस्टाग्राम ID दिलेलो आहे, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.